हातात टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया, मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया.
हातात टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या. मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया.
हातात टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातात टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया, मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया.
हातात टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हातात टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया, मुखाने गाऊया, नाचत पंढरी जाऊया. मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया. मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया. खांद्यावर वीणा घ्या, मुखाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया.
काल कळंब मेळा पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठले रखुमाई. पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंगाचा आहे. महाराज, तुमच्या मुखावट बाहेर पडणाऱ्या या अमृत तुल्य बोलानं हा सारा आसमंत विठ्ठलमय झाला. विठू नामाच्या लहरी साऱ्या आसमंतात निनादल्या गेल्या.
पांडुरंग.
जळी स्थळी काष्टी पाषाणे माझा देव, माझा पांडुरंग मला दिसू लागलाय. आणि म्हणूनच हे माझ्या सगुण सावळ्या परब्रह्मा देवा, देवा माझ्या विठ्ठला नमस्कार.
आशीर्वाद द्यायचा नाही. देणार नाही.
पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. माऊली, माझा भाव तुमचे चरणी, तुमचे रूप माझे नयनी. पंढरीचा सखा पांडुरंग या नामदेवाचा दिसू लागला म्हणून माऊली स्वतःच माने मस्तक आम्हा चरणाशी रुजू करण्यासाठी तत्पर झाला. पण माऊली, रूप सावळे सुंदर, करा ठेविले कटेवरी, उभे आहेत विटेवरी. या वारकरी संप्रदायांचा पंढरीचा सखा पांडुरंग या क्षणी या नामदेवाला या हस्त पाय विरहित देहात दिसू लागला म्हणून माऊली हा नामदेव, हो हा नामदेव तुम्हा चरणाशी नतमस्तक होतोय.
काय? पांडुरंग, पांडुरंग. महाराज हा तुमच्या मनाचा मोठेपणा म्हणावा लागेल.
बोला. नटरस गो.
आज बाल तरुण वृद्ध सारा वारकऱ्यांचा मेळा सोबतीला घेऊन विठुरायाचं गुणगान गात गात तुम्ही निघाला.
समोर पहा.
या वारकऱ्यांच्या ठाई आज माझा पांडुरंग, आज माझा विठुराया जणू मला दर्शन देण्यासाठी उभा झाला. आज या वारकऱ्यांच्या मेळ्याचं निरीक्षण करता क्षणी या विश्वाचा चालक, होय या विश्वाचा पालक, योग्यांचा योगी, अनाथांचा नाथ, हा माझा एक नाथ माझ्या समोर उभा झाला.
हा, शाबास. काय एक नाव?
म्हणूनच या अनाथाला आज स्थानांतर करण्यासाठी इथं अवतारित झालेल्या माझ्या नाथा देवा, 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 तुला सुद्धा
हा. हा.
पांडुरंग. विठ्ठले रखुमाई.
हा, बरोबर केलं आता.
पांडुरंग.
या.
नटरस गो.
ओ पाहतरी कोण आले पहा.
हा, नीट उभे राहा.
माझी आई,
आई.
विठ्ठले रखुमाई.
अहो या विश्वाची माई, इतर जगाची रखुमाई.
पांडुरंग.
अरे बा,
दोन्ही करकटेवरी घेऊन माझ्याकडे पाहणारी, गालातल्या गालात हसणारी,
एकच. हा. रडते ती.
स्वतःच्या प्रेमळ नजरेनं मला खुणावणारी, मला काहीतरी सांगू पाहणारी ही माझी आई, विश्वाची माई, जगाची रखुमाई.
हा? हा? सांग सांग. हा.
आज दोन्ही हस्त पसरून मला कडेवर घेणारी ही माझी आई मायेनं, ममतेनं, आपुलकीनं, जिव्हाळ्यानं जणू माझं गोड चुंबन घेते की
हा? बस आणि मोर. हा. हा?
पांडुरंग विठ्ठले रखुमाई पांडुरंग पांडुरंग.
सिंचिते, अगं असं काय करतेस? निदान असं तरी कर. अगं मायेने हात फिरव.
हे तुम्हाला दिसत नाही का?
दिसताय.
पांडुरंग
तुम्ही समोर पहा, इकडं पहा.
पांडुरंग पांडुरंग.
हं?
खरंच आज या वारकऱ्यांच्या मेळ्यात माझ्या देवाचा नाना विविध रूप माझ्या डोळ्यासमोर उभं झालंय आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थानं का होईना ईशाचा ईश होय, साऱ्या देवांचा देव प्रथमारंभी ज्या ईशाला पूजीला गेलं तोच प्रथम ईश माझा प्रथमेश आज या रूपात सुद्धा
असा करा. हा. हा? नाटकाला जमत नाही, जेवायला फक्त बरं आहे.
तेव्हा हे प्रथमेशा तुला सुद्धा माझा
तुम्ही फक्त माझ्यासोबत.
माझ्या देवानं देवाच्या बाललीला आज यांच्या रूपाने इथं मला दिसू लागल्या आणि म्हणून अरे माझ्या देवा,
हा, नीट उभे राहा.
पांडुरंग
अरे माझ्या बालकृष्णा, अरे बालविठ्ठला, गोकुळीच्या राणा, गोपिकांच्या कान्हा, माझ्या खट्टा नटखट खोडकर बालकृष्ण बालविठ्ठला नमस्कार करतो.
हम्म. राणा कान्हा. हम्म. हम्म.
पांडुरंग हरी.
काय झालं? माझ्या देवाला, माझ्या पांडुरंगाला नमस्कार नको का करायला? देवा नमस्कार करतो रे तुला
सिद्धीच्या दूर हो. ए, या साऱ्यात तुला देव दिसला होय ना?
माझा पांडुरंग
या माऊलीत काय दिसलं? माऊली आज तुम्ही खूपच सुंदर दिसता. काय दिसलं माऊली?
पांडुरंग.
असा
पांडुरंग पांडुरंग, अखिल जगताला प्रकाशित करणारी, होय ज्ञानरूपी प्रकाश देणारी ही माझी हसतमुखी देवता. खरंच हे देवा, आजचं तुमचं हे हास्य वदन पाहिलं, खरंच तुमच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद पाहिला आणि खरंच या क्षणी मला सुद्धा आनंद झाला. तुझ्या वारकऱ्यांना भक्तीचा प्रसाद देण्यासाठी देवा या रूपात तू अवतारित झाला, म्हणूनच यावेळी तुझ्या रूपाला माझा
पांडुरंग विठ्ठले.
याच झालं मग हिच्यात काय दिसलं रे?
तुम्हाला ऐकू आलं नाही?
तुला विचारलं नाही, मी त्याला विचारतोय.
विचारा.
विचारणार.
हो, विचारा.
विचारणार. नवऱ्याचा सांभाळ कर. मला शिकवू नकोस, नवऱ्याचा सांभाळ कर. ए, काय दिसलं हिच्यात? सिंचीच्या तुला विचारतोय.
माझी आई.
आई.
विठ्ठले रखुमाई.
अहो या विश्वाची माई,
विश्वाची माई,
अखिल जगाची रखुमाई,
रखुमाई.
तुमची पण आई, खरंच तुमची पण आई.
ए, माझ्या आईचं मी काय ते बघेल. ही माझी आई, ही माझी आई, ही माझी आईच नव्हे तर.
आई तू नाही.
त्यांना काय करणार आईची माया? त्यासाठी ना आई व्हावं लागते, तुम्हाला नाही समजणार.
असू दे, असू दे. हे या साऱ्या तुला देव दिसला, माझ्या तू देवा देव दिसला नाही, देव दिसला नाही.
पांडुरंग. पांडुरंग.
सिंचीचे बघ.
सांग पंढरीच्या राया, काय करू यांची, का रूप ध्यानाची नाही तुझे पांडुरंग.
जरा सांगा बायकोला.
त्याचा भाव झाला.
हा
पण मला सांगा, आजच्या दिनी मारुतीरायाच्या मंदिराचा त्याग तुम्ही केला, बाल तरुण वृद्ध या साऱ्या वारकऱ्यांना सोबतीला घेऊन विठुरायाचं गुणगान गात गात आज कुठं बरं निघाला?
हा.
सांगायचं नाही.
पांडुरंग.
जाऊ आम्ही, याला काय करायचं आहे?
अहो माऊली, परवाच्या दिनी आहे ती कार्तिकी एकादशी आणि या कार्तिकी एकादशीचा औचित्य साधून समस्त सारे वारकरी या नामदेवासहित श्री क्षेत्र पंढरपूर अहो आम्ही पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालो.
परवाच्या दिनी कार्तिकी एकादशी.
हा माऊली, हो.
आणि या कार्तिकी एकादशीच्या दिवशी या साऱ्यांना देवदर्शन करावं म्हणून पंढरपुराला.
माऊली हा, पंढरपुराला.
महाराज, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
माऊली बोला.
मला सांगावं, ज्या पांडुरंगाच्या भेटीसाठी, ज्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी तुम्ही पंढरपुरी निघालात ना, त्या माझ्या देवाच्या दरबारात लहान मोठा, गरीब श्रीमंत, लुळा पांगळा, मुकांद्रा, बहिरा, विकलांग, कोणी कसाही असू दे, येणाऱ्या प्रत्येक जीवाला देव चरणावर जागा आहे.
हा माऊली,
देव
विठ्ठल विठ्ठल म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम विठ्ठल विठ्ठल म्हणा,
पाहिलं, नामदेव महाराजांच्या साक्षीनं कार्तिक एकादशीच्या दिवशी माझा देव मला भेटणार, माझा पांडुरंग मला भेटणार.
हा जन्म नाही, हा जन्म आहे हा जन्म आहे
आणखी काय हवंय, आणखी काय हवंय मला?
भक्ती तुम्ही करा, भक्ती तुम्ही करा. हरी ओम विठ्ठल विठ्ठल म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम विठ्ठल विठ्ठल म्हणा, हा जन्म नाही पुन्हा,
हे माणसा, हा जन्म व्यर्थ वाया जाता उपयोगाचा नाही.
हा जन्म नाही खेळण्याचा, हा जन्म नाही
या मानवी जन्माचं सार्थक करायचं असेल, या कलियुगात तरुण जायचं असेल, भक्तीशिवाय पर्याय नाही.
खेळण्याचा, हा जन्म नाही जन्म नाही.
देवाची भक्ती करा, माझ्या विठ्ठलाची भक्ती करा आणि वर्षातून एकदा तरी पंढरीच्या वारीला चला, पंढरीच्या वारीला चला.
विठ्ठल म्हणा, नाही पुन्हा.
आता मी निघालोय, तुम्ही येताय ना?
हरी
चला तर पंढरीच्या वारीला चला.
विठ्ठल विठ्ठल म्हणा, हा जन्म नाही, हा जन्म नाही.
आई, आई, ए, चुप करू नको, येतो मी. हो, येतो दर्शन तुला. या साऱ्याला दर्शन दे, तुला दर्शन होणार नाही. तुझा विचार कर, त्यांचा विचार करू नको. कुणाला सांभाळणार नाही? हा, तुला सांभाळणार नवऱ्याला की सासऱ्यांना?
हरि ओम विठ्ठल विठ्ठल म्हणा, अधर्म नाही.
खरे पंढरीपुराला मी खरे मला सुखात जायला हवंय. तुम्ही सुखाने.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. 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 वाळवंटी चंद्रभागेच्या काठी मांडीला हा विठूचा गजर हरिनाम.
चला, तुम्ही सुखात जाणं, तुम्ही सुखात राहा.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.